ताई मंग्या चला ना लवकरी, तुम्ही तयारी वहिनी का अजून? त्या पोरवाला आपली वाट दाखी ना वतीन. हा ना हो मामा, काहीतरी काय करा ना तुम्ही, तुमलं काय आजच लग्न होई जावा शे का लगेच? हा भाऊ आम्ही तयारी होई जाईल शे, तुम्ही वही गई का? मामा त्या डोकर ना बालेस ना बांग पाडीला ना. <laughs> देखील ताई, अहो मना बासा कशी मजा केलीस मनीवाली. मंग्या तुना मामाना साडे पोर दाखाले जायरा नु आपण तडे आगापणा नको करीस बर का, मामाना लगीन जमालेच पाहिजे यंदा. हा ना हो माय, मी इथला गुन्हा मुन्ना सोनासारखा पोरे शे, तरी तुम्ही मला आको डाटारीच राहतस. ताई मी चांगला दिशी राहिनू ना त्या पोरले, त्या पोरना माय बापासले पसंत पडी जासू ना. मग रे बो मना दादा, मना हिरा शे तू, बिलकुल चांद ना तुकडा दिखी राह ना, तुले कोणी नजर नाही लागाले तुझे. व आई चांद ना तुकडा नी पुरा गोल चांद दिखी राह ना मना मामा. खरंच का बासा रे? ताई आपला पाहुणा त्या कोडे राही गयात, अजून बी काही दिखी नाही राहणार त्या. बरं आपला सालाना साठे पोर खाले जाणं शे का काय, मनीवाली काही पडेलच नाही शे वाटतं पाहुणाले. असं नको म्हणू म्हणा भाऊ, पुन्हा पाहुणा ना मागे बी गण कामे राहतस. या देख ही लागत तुना पाहुणा नाव काढता आज. शांताराम वहिनी का तुनी तयारी? मग पाहुणा मनी कवीच तयारी होई जाईल शे, तुमनी वाट दाखी राहीन तुम्ही. शांताराम त्या पोराला काही विचारतीन तर नेमन सांगा ना बर का. तुम्ही काही डोकाले ताण लेऊ नका पाहुणा, त्या पोरवालाच इतला बारी बारी उत्तरे दे तुम्ही, तेच ना म्हणजे केले तुम्ही. तो पोरना बाप म्हणी भाऊ आजच लग्न करीले तू म्हणा पोरना संगे. हो दादा ना जिथलं विचारतीन तिथलं सांगजो, नाही ते होणार काम बिघडी जी. चाला ना माय लवकरी, तुम्ही साला पाहुणा दाडे खडी जखडी करा लागी गयात. आणि मंगे बी ना का आपला संगे, त्याला घर राहू दे ना, तडे काही ते वाला खावानं काम शे का? माय येऊ द्या ना त्याले बी, तो बी त्यांनी मामीले देखिली आणि त्यांनी तडे काही आगाऊपणा करा ते. <laughs> व अण्णा मले बी येऊ द्या ना, मी एक कोपराले बटीला असो तडे. बर गण नाटके बी घ्या आता ते, चाल तू बी आमना संगे. या या या, प्रवास मग काही तकलीफ नाही व्हायनी ना? नाही नाही भगवान दादा, काही तकलीफ नाही व्हायनी आमले. हो मना पोऱ्याशे मंग्या आणि हो त्या मंग्याना मामाशे आणि मनी कारभारीन शांताबाई नावशे. हा हा आता बटी जा तुम्ही, थकी जायला होती प्रवास ना. आई शे मनीवाली एकुलती एक पोर तिथली. व माय व पोर ते भलती सुंदर शे, खाता पेता करणे दिकस. मामा मामी ते चांगलीच वजनदार शे. बर लखन भाऊ पोऱ्या काय काम करस, शिक्षण काय होईल शे? दका भगवान दादा, पोऱ्या तर तसा बेरोजगार शे, पण वावर शे वीस एकर, वावरनं काम देखस पोऱ्या. शिक्षण सांगायला जाये ते पोऱ्या दहावी नापास शे, नवी पास शे. लखन भाऊ आमनी पोरले वावर मा काम करानी सवय नाही शे आणि घरमाना कामे तिले येतच नाही. लखन भाऊ आमले तुमना पोऱ्या पसंत शे, तुमना पोऱ्याले बी मनी पोर कशी वाटणी विचारिल्या.
व माय व, हाई काय बोलली राहणार भगवान दादा तुम्ही? भगवान दादा, मन पोऱ्यानं लग्न नाही करणं शे. हाऊ शे नवरदेव मनाला साला शांताराम. पप्पा पप्पा, मला या टकल्याना संगे लग्न नाही करणं शे. का हो लखन भाऊ, तुमना साला ना तर वय बोलता दिकी राय ना, दोन तीन पोरेस ना बाप दिकी राय ना तो ते. नाही भगवान दादा, मना भाऊ बी खाता पेता घर ना शे आणि ते नवाला मन आमना मंग्याना गत शे. जाऊ दे शांताबाई, आमनी पोरले टकल्या नवरदेव नाही पाहिजेले, तिले तेरे नामना गत बालेसवाला पोऱ्या जुजे. अरे फुकावत तर मले नी करणं लगन, काय टकल्या टकल्या लाई देल शेस नी. आणि तुनी पोरले देखी का तू रे, तिथली शे का ती? हातीना माईक तर दिकस ती. आणि म्हणे खाता पेता घरनी शे, फुगाना माईक ते फुगी जाईल शे ती. बराबर सांगितलं ना म्हणा भाऊ, तुमना पोरले वावर माना कामी नाही येतस, घर माना बी कामी नाही येतस, मग तिले काही देव घरमा बटाडीस नी तिने आरती करानी का? व ताई, नेमन बोला तुम्ही. खरं बोलानी मिरचीत लागस. लखन भाऊ, तुम्ही आते घर चालना जावा, बोलता आई काढी लीधा आमले. चला रे घर आते, काय बट्टस कडे. काका, तुम्ही पोर मले पसंत शे, मना संगे लगन करतस का? तेरे नाम ना गद्दी कस काका मी तू जायला ना का ते, नाही तर आमना चुळा मा लाकूड पडेल शे. तुला कंबर मा टाकी दे तुम्ही. चला बो पयाडेंग. जय खानदेश. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा.